मॅक्स न्यूज चॅनलमध्ये सर्व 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 स्वागत. आपण आहोत प्रभाग क्रमांक बारा भिवापूर येथे. इथच्या नागरिकाची अशी समस्या आहे का बा नळाला गढूळ पाणी येते, नळाला पाण्याची स्माईल येते, पाणी पिण्यायोग्य नाही. आपल्या भिवापूर नगरपंचायतला दोन हजार पंधरामध्ये काँग्रेस आणि Shiv Sena यांची सरकार होती, त्या काळातली ते वॉटर फिल्टर पाईपलाईन आहे, वॉटर फिल्टर प्लॅन्ट बसवला भिवापुरात. पण त्या वॉटर फिल्टर प्लॅन्टचा कोणत्याच प्रकारे जनतेला उपयोग होत नाही आहे. वेळोवेळी नगरपंचायतला या नागरिकांनी तक्रार केली, पण यांच्या तक्रारीचं निवारण केलं नाही आणि रस्त्याला नाल्या पाणी वाहत जाते, पण एक नाली नाही बनवू शकत नगरपंचायत.
तिला पाणी नाही पाहिजे, पाणी पाहिजे नाही वाटते ना.
कसं काय काय म्हणतात, कसा पाणी तुम्हाला भिवापूर?
पाणी एकदम कारपट येऊन राहिला आहे आणि एकदम प्युअर सर आणि गटरच्या पाण्यासारखं पाणी येऊन राहिलं आहे आणि वास मारून राहिली पिण्याच्या पाण्यामुळे आणि त्या त्यामुळं पोटाचे विकार चालू झालेले आहे आणि खाजीचे प्रमाण वाढले आहे.
गडरच्या गडरच्या आणि एक दिवशी ठेवला तर दुसऱ्या दिवशी पिऊ नाही शकत.
पाण्याची सवय बदलली आहे, सवय बदलली आहे.
सर्दी खोकले खूप वाढले.
म्हणजे यांना असं म्हणणं आहे का पाणी फिल्टर होत नाही बा, फिल्टर फक्त हा नावापुरता आहे, पाणी फिल्टर होत नाही.
जोरानं बोल, चाल बोल.
नाही
नाही, मग गार कशी बसते?
म्हणजे यांचं असं म्हणणं आहे पाणी घेतलं आपण प्यायला दुसऱ्या दिवशी पिऊ शकत नाही, पाण्याचा खालचा गार बसतो बा.
सकाळी पहिले पिवळ्या पिवळ्या
म्हणजे फक्त पांढरा हत्तीच आहे का तो वॉटर फिल्टर प्लॅन्ट? आणि आता जे लोक तुम्हाला मतं मागायला येऊन राहिले तर त्यांना तुम्ही प्रश्न करत नाही का?
ते
मग त्याच्यावर उत्तर काय करत देतात ते?
आम्ही पाहू
आम्ही पाहू आम्ही पाहू आल्यावर
आचारसंहिता लागली आहे.
पाहू
त्यांना असे म्हणा तुम्ही आम्हाला एक हमीपत्र लिहून देता का?
म्हणू आम्ही त्यांना तसं बोलावं लागेल.
ते आता बोलावं लागेल त्यांना.
जनतेची अशी मागणी आहे का बा याच्यामध्ये आम्हाला कोणी मत मागायला आला तर त्यांना पण आम्ही एक हमीपत्र लिहून मागू का तुम्ही हे हे कामं करणार? नाही कामं केलं मग त्यांना नगरसेवकावर बी कारवाई व्हायला पाहिजे ना.
व्हायला पाहिजे, आलेला उमेदवारावर कारवाई व्हायला पाहिजे. जर तो त्या सेवेसाठी जर येऊ येऊन राहिला आहे, जर सेवा करत नसेल तर त्याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे.
आजकाल असं झालेलं आहे कोणत्याच प्रकारे त्यांना समाजकारणाचा अनुभव नसताना डायरेक्ट ते नगरसेवकाचे उमेदवार काही असे उमेदवार उभे झाले आहेत ज्यांना काहीच अ आणि ब पण नाही समजत, फक्त जनते निवडून येणे, मलाई खाणे आणि खुर्चीवर बसणे आणि जनतेकडे दुर्लक्ष करणे. याच्या पहिले जे उमेदवार निवडून आले होते त्यांच्याच काळातली हे पाईपलाईन आहे, ते आतापर्यंत कधी तुमच्या मदतीला आले का?
नाही नाही नाही
नाही आले, कधीच नाही आले. आम्ही तर पाहिलं बी नाही.
म्हणजे यांना मतं देऊन झाल्यावर हे जनतेला विसरणारे नेते आहेत. काँग्रेसच्या आमदार साहेब आता काही लक्ष देत नाही, खासदार साहेब गेले तर ते दुबारा दिसले. आले कधी खासदार साहेब पाहिले कधी?
नाही नाही नाही
नाही नाही, आम्ही तर पाहिलंच नाही.
आमदार साहेबांना कधी बघितलं का?
नाही नाही
नाही कधीच नाही बघितलं.
पा ते आमदारांना ज्या लोकांनी निवडून दिला त्यांना अजूनपर्यंत आमदार साहेबांना बघितलंच नाही म्हणते. त्यांनी मोठे मोठे वादे केले होते जनतेचं का आम्ही भिवापूरचे कामं करू, हे करू, अजूनपर्यंत त्यांच्या एकही काम भिवापूरमध्ये आला नाही.
नाही नाही
आज ही नाली बघा किती, इथं अजूनपर्यंत नाली नाही बनली दहा वर्षात.
यांच्याकडे दाखव,
हा ढवळू पाणी वाहतो, याच्याने मच्छर होतात आणि मच्छराने लोकांना त्रास होतो.
त्यांचा चेहरा आला पाहिजे तुला.
हे नगरपंचायतचे धोरण आणि भिवापुराचा विकास झाला म्हणून खोट्या थापा मारत राहतात.
आता निवडणुकीमध्ये मतं मागायला येतील, जनतेला दिशाभूल करतील आणि मतं निवडून आल्यावर खुर्चीवर जाऊन बसतील आणि पाच वर्षाची सत्ता भोगतील आणि पाच वर्षाच्या बाद तोच त्यांचा जाहीरनामा राहील आणि तेच त्यांचे बोल बचन राहतील. जनतेचा वाली कोणी राहिला नाही का? अगर योग्य या पाण्यावर चांगलं पाणी नाही आला तर जनता रस्त्यावर उतरणार.
हो हो, जनता रस्त्यावर उतरून आपलं काहीतरी आपल्या हक्कासाठी लढेल.
जनतेचं असं म्हणणं आहे का असं दूषित पाणी वेळून वेळी आला तर आम्ही डायरेक्ट मोर्चा काढू, कोणताही नगरसेवक निवडून येत त्याच्या घरावर थेट हमला राहील आमचा.
हो, बरोबर आहे.
जनता त्रस्त झाली आहे नगरपंचायतच्या प्रश्नामुळे, या राजकारणी लोकांमुळे. आता जनतेला फक्त भूलथापा दिले, जनतेचे कोणतेच काम केले जात नाही. काँग्रेसच्या काळातली ही पाईपलाईन असताना काँग्रेसचेच उमेदवार अजून उभे आले आहेत, पण त्यांनी जनतेच्या समस्या कधी ऐकले नाही. त्यांच्या म्हणजे सरकारमध्ये होते Shiv Sena, ते दोन्ही पक्षांनी अडीच वर्ष म्हणजे पाच वर्ष सत्ता भोगली काँग्रेसने, पण भिवापूरचा कोणत्याच प्रकारे त्यांनी विकास केला नाही असे नागरिकाचे म्हणणं आहे.
हो हो, सही बात.
धन्यवाद. The Max News, Sunil Maidile.